कुठं डिझेल पंप रस्त्यात नाहीये तरी कृपया दुपारचं जेवण तिथंच राहील आणि त्याला उशीर होईल तर पोटभर करून घ्या नाश्ता. विनाकारण रस्त्यामध्ये टेन्शन नको. पेट्रोल राहिलं म्हणजे गाडी चालू द्या. रामकृष्ण हरी मुकुंदा मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
रामकृष्ण हरी मुकुंदा मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
रामकृष्ण हरी मुकुंदा मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
रामकृष्ण हरी मुकुंदा. भजन करा, भजन करा, व्हिडिओ चालू आहे.
हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेवा.
रामकृष्ण हरी मुकुंदा मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
रामकृष्ण हरी मुकुंदा मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.